तिचं अस्तित्व भाग 4. लकीला पाहून ती स्वतःला थांबवू शकली नाही. ती त्याला बिलगून रडू लागली. आता हे पाहून संतोष मात्र वैतागला. काय यार, ही सारखी रडत का असते? आपण एवढा करतोय हिच्यासाठी आणि ही बघाव तेव्हा रडतच असते. त्याला प्रकाश सर म्हणाले, अरे तुम्हाला कळत नाही ती का रडली? अरे आज पहिल्यांदाच तिने आपल्या आई वडिलांना खोटे सांगून काहीतरी केलं होतं. तिला आता त्या खोटे बोलल्याचं वाईट वाटतंय तिला. एवढे दिवस ती लकीपासून लांब होती म्हणून कदाचित तिला याची जाणीव नसेल झाली, पण आज मी नोटीस केलं हे. संतोष म्हणतो, बाप रे, किती टेन्शन आहे या प्रेमात. आता मी तर कधीच प्रेमात पडणार नाही. त्या दोघांना किती त्रास होत असेल बिचारे. श्वेता म्हणाली, बिचारे किती दिवस झाले मी त्यांना हसताना सुद्धा पाहिले नाही. तेवढ्यात कामनी शांत झाली होती. आता लकी तिला म्हणाला, कामनी मला कळतंय ग तुला काय वाटत असेल, पण तुला जर हे सर्व चुकीचे वाटत असेल तर मी परत जातो, पण तुला त्रास करून घेऊ नकोस. कामनी म्हणाली, नाही लकी, असं नको बोलूस, पण तुला माहितीये आई बाबा खूप चांगले वागले माझ्याशी काल, आणि आज त्यांच्याशी असं खोटं वागावं लागलं म्हणून मला वाईट वाटले. मला त्यांना दुखवायचा हेतू नाहीये, पण मी काय करू, हे सर्व आपल्याच बरोबर का होतंय? लकी म्हणतो, कामनी अगं ते चांगलेच आहेत याबद्दल काहीच शंका नाही, आणि तुला खरं सांगू मला पण नाही आवडत असे खोटे वागणे, पण आपण हे सगळं का केलं, कारण आपल्याला या सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन काढायचं आहे आणि ते असं 2-3 तासात नाही आपण ठरवू शकत. त्यासाठी आपल्याकडे वेळ हवा, म्हणून हा सगळा खटाटोप, आणि आपण मार्ग काढू यावर. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? कामनी म्हणाली, हो लकी, स्वतःपेक्षा जास्त. लकी म्हणतो, मग नाव चिअर अप, आणि तू काळजी नको करू, मी करेन ठीक सगळं. तुझे आईबाबा आपल्या नात्याला आनंदाने स्वीकारतील, बघ तू, सगळं चांगले होणार आहे, ओके? आणि आता मला माझ्या कामनीच्या डोळ्यात एक थेंबही नकोय. आता पुढचे 3 दिवस तुझ्यासाठी सगळ्यात बेस्ट दिवस असणार आहेत, सो बी रेडी. संतोष म्हणतो, यार तुम्ही दोघे कुठेही सुरू होता ना, म्हणजे आम्हाला सवय झाली तुमच्या प्रेमाची, पण जरा सर आहेत त्यांचा तरी विचार करा. श्वेता म्हणाली, हो ना, तिथे गेल्यावर तर मग काय बघायलाच नको. माझं काय खरं नाही, ही कामणी आपली दिवस रात्र लकीचं जाप करत बसणार, मी काय करायचं? लकी म्हणतो, हो का, तुम्हा दोघांना बघतोय थांबा, चल कामणी तिथे जाऊ. प्रकाश सर म्हणाले, डोंट वरी श्वेता, तुम्हा दोघांना खूप कामे आहेत आणि कशाला त्यांना डिस्टर्ब करताय? इतक्या महिने ते असे मनमोकळेपणाने भेटताय, बोलू दे त्यांना. कामनी म्हणाली, हो चल. कामनी आणि लकी एकमेकांच्या शेजारी बसतात. आता कामनी नॉर्मल झाली होती.
त्यांचा प्रवास हसत खेळत चालू होता. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेने कामिनीला झोप येत होती. मग ती तिथेच लकीच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी जाते. आणि आता एवढा वेळ शांत असणाऱ्या लकीचे विचारचक्र चालू होते. तो मनातल्या मनात विचार करत होता, आज कामिनीचे वागणे किती अनपेक्षित होते. ती चुकीची नाहीये माहितीये मला, पण आज उगीच वाटलं की ती लांब जाईल माझ्यापासून. नाही लकी, तू हे नाही होऊ देऊ शकत. मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. कामिनी प्लीज मला कधीच सोडून जाऊ नकोस. या विचारांना थोडा वेळ बाजूला ठेवून लकी कामिनीचा विचार करायला लागतो आणि या विचारानेच त्याची मरगळ निघून गेली. आता त्याला कामिनीला जेव्हा पहिल्यांदा भेटायला गेला होता तो दिवस आठवला. कामिनीबरोबरही 2 वर्षे कशी गेले कळलंच नाही. माझ्या या बेरंग जीवनात कामिनीने खूप रंग भरलेत. मी तिला नेहमीच सुखात ठेवेन. माझ्यामुळे खूप सहन करते घरी, पण कधीच तक्रार नाही केली. तिच्या येण्याने माझी खूप प्रगती झालीये. देवा, सगळं नीट होऊ दे रे. मी कामिनीला रडताना नाही पाहू शकत. प्लीज सर्व नीट कर. लकी कामिनीकडे पाहतो तेव्हा ती शांत झोपलेली असते. वाऱ्यामुळे तिचे केस उडत असतात. डोळे खोल गेलेले असतात. डोळ्याखाली काळी वर्तुळ आली होती. त्यावरून साफ कळत होते की गेल्या कित्येक रात्री ती नीट झोपली नसावी. त्याच्या मनात येत, किती निरागस आहे कामिनी. आज तिने किती मोठे पाऊल उचलले माझ्यासाठी. किती विश्वासाने ती निघून आली माझ्याबरोबर. मी तिच्या या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही. तो या सगळ्याचा विचार करत होताच की ट्रेन जोरात ब्रेक मारते. सगळे अचानक गेलेल्या ब्रेकमुळे सगळे धडपडतात. सगळ्यांना जाग येते. पुढे बराच वेळ झाला तरी ट्रेन चालू होत नव्हती. एवढ्यात कामिनी उठते आणि म्हणते, तुम्हाला भूक नाही लागली का? लकी म्हणतो, तुला भूक लागली का? थांब मी मागवतो काहीतरी. कामिनी म्हणाली, लकी नको, मी घरून आणलंय खायला. थांब तुझ्यासाठी सरप्राईज आहे. हा हे घे, ओपन कर डब्बा. लकी म्हणतो, काय ग, काय आहे यात? आई शपथ, रव्याचे लाडू. वाव कामिनी यार, I love you. किती दिवसापासून खायचे होते माहितीये. असं बोलत बोलत तिच्या गालावर किस करतो. कामिनी त्याला लांब करत, लकी काय करतोयस, सर आहेत इकडे. लकी म्हणतो, सॉरी कामिनी, माझ्या लक्षात नाही आलं. तेवढ्यात संतोष म्हणतो, थांबा मी बघून येतो. तो जाऊन निघून येतो, पण कोणाला सांगत नाही की काय प्रॉब्लेम झालाय. तो तिथे येऊन शांत बसतो. प्रकाश सर म्हणाले, काय रे, विचारले का काय झालं ते? संतोष म्हणतो, माहीत नाही, काय कळलं नाही. एवढा ट्रेन थांबून अर्धा तासाचा वेळ झालेला असतो. श्वेता, तू एवढे पण करू शकत नाही ना? एक काम दिला तुला की विचारून ये, तू तेवढे पण पूर्ण नाही करू शकला. श्वेता एवढे बोलून पण संतोष काहीच रिॲक्ट नाही झाला.
याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. पण प्रकाश सर म्हणाले, थांबा आपण विचारू कोणाला तरी. प्रकाश सर म्हणाले, अहो काका ऐका ना, काय झाले, ट्रेन का थांबले एवढा वेळ? काका म्हणाले, काय बोलणार, कोणत्या तरी पोरापोरीने जीव दिलाय बाबा, जागीच ठार झाले दोन्ही पण पोरं. काय ही आजकालची पोरं आई बापाचा जरा भी विचार नाही करत. असा जीव द्यायला जन्म दिला यांनी व्हय देवार. त्यांचा प्रत्येक शब्द कामिनीच्या कानात शिसे ओतल्यासारखा जात होता. क्षणात तिचे होत नव्हते ते सगळे अवसान गळून पडते. ट्रेन आता चालू झाली होती. पुणे यायला अजून एक अर्धा तास होता. आता कोणी कोणाशी काहीच बोलत नव्हते. मगाशी संतोषच्या गप्प राहण्याचे कारण आता सर्वांना कळत होते. सगळ्यांचे मन सुन्न झाले होते. या सकाळपासून घडणाऱ्या सर्व घटनेचा कामिनीच्या मनावर वाईट परिणाम होत होता. आणि ट्रेनमध्ये अनाउन्समेंट झाली, अगला स्टेशन पुणे, नेक्स्ट स्टेशन पुणे. या सगळ्यांना सावरण्याची जबाबदारी आता लकी आणि प्रकाश सरांवर होती. सरांनी संतोष आणि श्वेताला सामान घ्यायला सांगितले आणि लकीला कामिनीला सांभाळायला. लकी म्हणतो, कामिनी आपण पोहोचलोय पुण्याला, स्टेशन आलं, आता उतरायला हवं. कामिनी अगदी जड अंतःकरणाने उतरली स्टेशनवर. कामिनीचे असे तिच्या डिसिजनवरून सारखे मागे फिरणे प्रकाश सरांना खटकत होते, कारण या सगळ्या परिस्थितीची कल्पना त्यांनी वेळोवेळी दिली नव्हती. मग तरी तिचे असे वागणे बरोबर नव्हते. सरांनी लवकरच तिच्याशी बोलायचे ठरवले. पुण्याला सर्वजण उतरतात. सरांना लवकरात लवकर कामिनीशी बोलायचं असतं, कारण लकीचे काही चुकले नसताना त्याला उगाचच त्रास होत होता. कामिनीवरच्या प्रेमामुळे जरी तो काही बोलत नव्हता तरी त्यालाही या सगळ्यात त्रास होत होता हे सरांना कळत होते. पोहोचायला आधीच उशीर झाल्यामुळे त्यांनी स्टेशनजवळ असलेल्याच एका हॉटेलमध्ये जेवण करायला गेले. तिथे त्यांनी पटापट ऑर्डर दिली जेवणाची. दिवसभर खूप थकलेले सगळे, भली मोठी लिस्ट झालेली खाण्याची, तरी कामिनी आणि लकी शांतच बसले होते. बाकी लोक काय बोलताय काय करताय त्याकडे त्या दोघांचेही लक्ष नव्हते. एवढा रात्रीचे 9 वाजले होते आणि अजूनही कामिनीचे या कशातच लक्ष नव्हते. लकी सारखं तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण तिचे लक्ष नव्हते. तिला इतकं उदास तो पाहू शकत नव्हता. लकीची धडपड सरांना अजून बघवली नाही आणि सर म्हणाले, कामिनी आपण इथे कशासाठी आलोय? अचानक आलेल्या या प्रश्नावर कामिनीला काही सुचले नाही. तिने परत विचारले, म्हणजे सर? प्रकाश सर म्हणाले, अगं हा सगळा एवढा पुण्याला यायचा खटाटोप आपण का केला? आमचा वेळ जात नव्हता म्हणून का? सांग ना, का केला? लकी म्हणाला, जाऊ द्या सर, नको टेन्शन, ती टेन्शनमध्ये आहे. प्रकाश सर म्हणाले, एक मिनिट लकी, तसा तुमच्या दोघांमध्ये बोलायचा अधिकार नाही मला, पण तरीही बोलतोय कारण अजून शांत नाही राहू शकत आणि तुम्ही मला यात इन्व्हॉल्व केलंयच तर आता बोलू दे मला. कामिनी म्हणाली, सर ते आम्हाला दोघांना विचार करून डिसिजन घ्यायला वेळ हवा होता म्हणून. प्रकाश सर म्हणाले, मग हे तुझं वागणं बरोबर आहे का? हा लकी ज्याच्यावर तू प्रेम करतेस ना, तो परवापासून निघायला घरून. कोणासाठी ग? आणि आम्ही सगळे सगळ्यांना बरोबर खोटं बोललो. कशासाठी सांगू का त्याला घरी जा म्हणून?
कामिनी म्हणाली, सॉरी सर, मला कळली माझी चूक, I am so sorry. Prakash sir म्हणाले, अगेन मी तेच म्हणेन कामिनी, मला सॉरी बोलू नकोस. आणि माझा बोलण्याचा हेतू एवढाच की हे सगळे प्रॉब्लेम येणार हे मी तुला एकदा नाही हजार वेळा सांगितलं होतं, तेव्हा तू तयार होतीस, मग आता मागे का फिरतेस? आणि एकदम स्पष्ट सांगायचे झाले तर मी तुम्हाला दोघांना पण हेच सांगेल की नसेल झेपणार तुम्हाला हे सर्व तर आत्ताच लगेच थांबवा हे. आणि लकी तू मुंबईला जा, आम्ही येऊ प्रेझेंटेशन झाल्यावर. कामिनी म्हणाली, नको सर प्लीज, मला कळली माझी चूक, आता नाही होणार असे काही. लकी म्हणाला, कामू सॉरी नको बोलू गं, मला कळतंय गं तुझी मनस्थिती, पण मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. आणि तू का काळजी करतेस, मी म्हणालो ना मी तयार करेन मामा मामींना, त्यांच्या मनाविरुद्ध आपण काही करायचे नाही, नको काळजी करू प्लीज. कामिनी म्हणाली, हो लकी, आपण मिळून तयार करू यांना. संतोष म्हणाला, चला तर मी आता हे ऑफिशियली जाहीर करतो की सगळे व्यवस्थित झाले आहे. आणि आता कामिनी तुला काय खायचे असेल त्याची ऑर्डर दे, कारण यातला तर तुला काही भेटणार नाहीये. कामिनी म्हणाली, लकी मला नूडल्स बिर्याणी पाहिजे लवकर. लकी जा ना, मला भूक लागली. श्वेता म्हणाली, आता याचं काही खरं नाही, सडो की फडो करून सोडेल आता या त्याला. इतक्या महिन्याने कामिनीला असं खडखडून हसताना पाहून त्याचाही चेहरा खुलला. तो ऑर्डर घेऊन आला. संतोष म्हणाला, काय रे तुला भूक लागली नाही का? तुझ्यासाठी काही नाही आणलं? लकी म्हणाला, असं कसं भूक नाही लागली, मी आणि माझी कामिनी एकाच प्लेटमधून खाऊ. काय कामू चालेल ना? कामिनी लाजत इकडे तिकडे बघायला लागते. श्वेता म्हणाली, खा तुम्ही, हा भरव गं त्याला, आम्ही नाही बघत तुझ्याकडे. सगळे हसायला लागतात. फायनली सगळं ठीक होतं. सर्वजण मस्त पोट भरून जेवण करतात आणि तिथून सगळे हॉटेलमध्ये जायला निघतात. त्यांचं प्रेझेंटेशन उद्या असतं आणि त्यांना आजची रात्र भेटणार असते आराम करायला. प्रवास करून ते सर्व खूप थकलेले असतात. कधी हॉटेलमध्ये पोचतोय असं झालेलं सर्वांना. सरांनी तिथे 2 रूम रिझर्व्ह केलेल्या असतात, एक संतोष आणि सरांसाठी आणि एक कामिनी आणि श्वेतासाठी. रूम रिझर्वेशन बद्दल सरांनी लकीला अगोदरच सांगितलेले होते, त्यामुळे लकीनेही तिथेच रूम बुक केली. सगळ्यांचे जेवण झाल्यावर सरांनी एका गाडीला आवाज दिला आणि त्यांना हॉटेलचा पत्ता सांगितला. सगळ्यांनी गाडीत बसून घेतलं आणि गाडी चालू झाली. जसं जसं रस्ता पुढे जात होता तसे तसे कामिनी आणि लकीचे नजरेने बोलणे चालू झाले होते. लकीचे मन तिचे सुरेख छबी रेखाटत होतं. चंद्राच्या प्रकाशात ती अजूनच सुंदर दिसत होती. तिच्या त्या सुंदर चेहऱ्यावरून त्याचे लक्ष हलत नव्हते. तिची नितळ कांती अजून उजळून निघाली होती. खूप थकलेले असून सुद्धा तिच्या चेहऱ्यावर विशिष्ट प्रकारचे तेज होते. तिचं ते खडखडून हसणं, गालातल्या गालात गोड बोलणं, लाजणं, तो इकडे तिकडे बघण्यात गुंग असताना त्याच्याकडे एकटक पाहत राहणं आणि त्यांचं लक्ष जाताच लगबगीने नजर दुसरीकडे वळवणं हे त्याला वेड लावत होतं. कधी एकदा तिच्याबरोबर एकांतात बोलायला भेटेल असं झालेलं त्याला. स्टेशनपासून पुढे अजून एक तासाचा प्रवास करायचा होता. एकमेकांना हसवत त्यांचा हा प्रवास चालू होता.
आणि शेवटी ते हॉटेलमध्ये पोहोचले. सरांनी रिसेप्शनवरून रूमच्या किल्ल्या घेतल्या आणि सर्वांना झोपायला जायला सांगितले. जसा प्रत्येकजण आपल्या रूममध्ये गेला तसे सरही आपल्या रूममध्ये आराम करायला निघून गेले. लकी आणि कामिनीला अजूनही एकमेकांबरोबर वेळ घालवायचा होता, पण आता नाईलाजाने का होईना त्यांना झोपायला जावे लागते, कारण उद्याला त्यांचे प्रेझेंटेशन होते. त्यामुळे दोघेही काही न बोलता झोपायला निघून जातात. रूममध्ये जाऊन तरी घरी फोन करून कळवते की ती व्यवस्थित पोचलीये. थोडा वेळ बोलून ती फोन ठेवते आणि फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन ती लकीला मेसेज करते, I love you so much Lucky. आज जसं मी वागली त्यासाठी खूप सॉरी, पण मला माहिती आहे तू मला समजून घेशील. बाय, मी झोपते आता. तुला माहिती आहे ना मला झोप कंट्रोल होत नाही. उद्या बोलू. बाय जान, good night, I love you so much. इकडे लकी फ्रेश होऊन बेडवर पडला. बराच वेळ त्याला झोप येत नव्हती. आज दिवसभरात किती घटना घडल्या, कामनीबरोबर हे सगळं सांभाळणं मला कठीण जाणार हे नक्की. एवढ्यात लकीचा फोन वाजतो. कामनीचा मेसेज आलेला असतो. लकीला हसू येते की कशी आहे ही मुलगी, कसं होणार आहे आमचं काय माहिती, किती लवकर विसरून पुढे जाते. आता मॅडमला झोप येते आणि माझी झोप उडवले त्याचं काय? उद्या तर कामनी प्रेझेंटेशनमध्ये बिझी असेल. उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे कामनी, रेडी राहा. कामनीबरोबरच्या सुखद क्षणाचा विचार करता करता लकीलाही झोप लागते. विचार करता करता झोपलेल्या लकीला सकाळी जरा लवकरच जाग येते. त्याला कामनीला स्वतः जाऊन उठवायची इच्छा होते, पण तो स्वतःच्या भावनांना आवर घालतो आणि पण तिला फोन करायचा मोह तो आवरून शकला नाही, म्हणून तो कामनीला फोन करून उठवायचा विचार करतो. तो कामनीला फोन करतो. लकी म्हणाला, गुड मॉर्निंग कामू. माझी कामू उठली की मी येऊ तिथे उठवायला? कामनी झोपेतच बडबडत होती. कामनी म्हणाली, जा ना लकी, झोपू दे ना प्लीज. लकी म्हणाला, कामू उठ हां, नाहीतर मी येईल तिथे, मग तुला माहीतच आहे मी काय करेल ते. खरं तर तू यायला हवं होतं इथे माझं तोंड गोड करायला, पण नेवर माइंड, मी अजूनही येऊ शकतो का हां? मग कामनी म्हणाली, हे तू नको येऊ इथे. आणि काय रे, तुला काय दुसरं सुचत नाही का? लकी म्हणाला, नाही बाबा, अजून 3 दिवस तरी मला दुसरं काही सुचणार नाही आणि मी तुला सुद्धा दुसरं काही सुचू देणार नाही. कामनी म्हणाली, लकी. लकी म्हणाला, कामनी. एवढ्यात श्वेता कामनीच्या आवाजाने उठते आणि पाहते तर कामनी सकाळी सकाळी लकीशी बोलत असते. डोक्याला हात मारत ती कामनीला बोलते. श्वेता म्हणाली, अरे तुम्हा दोघांना जरा वेळ पण धीर नाही का? आणि सारखं सारखं तरी फोनवर बोलून कंटाळा येत नाही का ग दोघांना? आणि आता तुमचं बोलून पोट नसेल भरलं तर आपण ब्रेकफास्ट करायला जायचं का? नाही म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही, पण सरांचा मेसेज आलाय, लवकर ब्रेकफास्ट करायला या, आपल्याला निघायचंय.
प्रोजेक्ट प्रेझेंटेशनसाठी. कामिनी म्हणाली, जा यार. श्वेता, काय सकाळी सकाळी लेक्चर देते तू? श्वेता म्हणाली, जाऊ दे, मी पण कोणाशी बोलते. कामिनी म्हणाली, लकी मी ठेवते फोन, श्वेता जाम भडकलीये, अजून ओरडण्या अगोदर उठून आवरायला हवं. लकी म्हणाला, कामू इथे ये ना माझ्या रूममध्ये, मी आवरून देतो तुला सर्व. कामिनी म्हणाली, चावटपणा पुरे ह लकी, हल्ली तू जरा जास्तच आगाऊ होत चाललाय. तुझं तू आवरून घे, भेटू अर्ध्या तासात खाली, कळलं? चल बाय. लकी म्हणाला, बरं ठीक आहे. थोड्या वेळात कामिनी आणि श्वेता खाली गार्डन एरियात येतात. त्यांचा ब्रेकफास्टची सोय तिथे केलेली असते. आज कामिनीने विशेष लक्ष दिले होते स्वतःकडे. आज कामिनी कुठल्याही परीपेक्षा कमी दिसत नव्हती. आज तिने केस धुवून मोकळे सोडले होते. व्हाईट कलरचा प्लेन अनारकली ड्रेस घातला होता. डोळ्यात काजळ लावले होते. जास्त काही विशेष न करताही ती सगळ्यांमध्ये उठून दिसत होती. लकीला तर तिला पाहून काही सुधरतच नव्हतं. त्याला कामिनीला मिठी मारायची इच्छा होत होती. तो मनातल्या मनात विचार करत होता की कामू, तू इतकी सुंदर बनून माझ्यासमोर आलीस तर मी कसं सांभाळणार स्वतःला? Control Lucky, control. Santosh म्हणाला, लकी झालं असेल तुझं तर ब्रेकफास्ट करूया का? लकी म्हणाला, मी तर केव्हाच बोलतोय चला, तुम्हीच थांबलेत. संतोष म्हणाला, प्रकाश सर, हॉटेल मात्र तुम्ही फार मस्त शोधले. प्रकाश सर म्हणाले, हो अरे, आणि तुम्हाला माहिती आहे का, हॉटेलच्या मागच्या साईडला एक मस्त तलाव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हा एरिया खूप सेफ आहे. कुठेही फिरा, कसलीच भीती नाही. श्वेता म्हणाली, खरंच सर? मग आपण ते तलाव बघायला जाऊया का ब्रेकफास्ट झाल्यावर? संतोष म्हणाला, हां चला लगेच, फिरायलाच आलो ना इथे, प्रेझेंटेशन कोण देणार, तुझं भूत का? कामिनी म्हणाली, तू काय रे सारखा तिला त्रास देत असतोस? श्वेता म्हणाली, बघ ना, तू ना बोलूच नको माझ्याबरोबर. संतोष. प्रकाश सर म्हणाले, थांबा सगळे, श्वेता आपण संध्याकाळी जाऊ आल्यावर, आता आपण ज्यासाठी आलोय ते करू. काय? श्वेता म्हणाली, हो. प्रकाश सर म्हणाले, बरं लकी, तू इथे राहून काय करणार, चल आमच्याबरोबर. लकी म्हणाला, नको सर, मला माझ्या एका मित्राकडे जायचंय. आता इकडे सारखं येणं होत नाही, पण आलोच आहे तर भेटून घेतो. So you please carry on. Kamini म्हणाली, कोण मित्र आहे हो हा तुझा, आणि मला कसं माहिती नाही? लकी म्हणाला, अगं आहे एक मित्र, तुला सांगितलं होतं, तू विसरली असशील. संतोष म्हणाला, असेल कोणीतरी, आणि तुला सगळे माहिती पाहिजे का? प्रकाश सर म्हणाले, बरं झाले आता सर्व, कशावरूनही भांडू शकता तुम्ही, आता जाऊन आवरा, आपल्याला निघायचं एक तासात. श्वेता म्हणाली, ओके सर, चल कामिनी, आम्ही इथेच येतो तासाभरात. कामिनीचा थोडा मूड ऑफ होतो, कारण तिला लकीसोबत राहायचे असते. लकी मनातल्या मनात कामिनीची माफी मागतो.
पण कामू, तू संध्याकाळचं सरप्राईज बघून खूप खुश होणार आहेस. सगळेजण आपापल्या रूममध्ये तयार व्हायला जातात. प्रकाश सर एकदा प्रेझेंटेशन लॅपटॉपवर चेक करतात, सगळे डॉक्युमेंट्स चेक करतात, मग स्वतः तयार होऊन सगळ्यांबरोबर एकदा रिव्हिजन करतात. सगळे प्रेझेंटेशनसाठी निघत असतात तेव्हा लकी सगळ्यांना ऑल the best बोलण्यासाठी येतो, पण कामिनी मुद्दाम त्याच्याकडे दुर्लक्ष करते. लकीला सर्व कळत असतं, पण त्याचा पण नाईलाज असतो. सगळे प्रेझेंटेशनसाठी कॉन्फरन्स हॉलवर जमतात. तिथे त्यांचा प्रोग्राम तिथं दिवसांचा असतो. पहिल्या दिवशीच 5 प्रेझेंटेशन, दुसऱ्या दिवशी 5 प्रेझेंटेशन आणि तिसऱ्या दिवशी बक्षीस समारंभ. कामिनीच्या ग्रुपचे प्रेझेंटेशन पहिल्याच दिवशी असल्याने बाकीच्या दोन्ही दिवशी कामिनी नाही गेली तरी चालणार होते, म्हणून त्यांनी लकीला सोबत आणण्याचा हा प्लॅन केला होता. अजून एक अर्ध्या तासात कामिनीचे प्रेझेंटेशन चालू होणार होते. कामिनीचे दुसरे प्रेझेंटेशन होते. त्यांची खूप व्यवस्थित तयारी झाली होती, त्यामुळे ते खूप कॉन्फिडन्स होते. पहिले प्रेझेंटेशन झाले तसे नाही म्हणायला थोडं दडपण आलं होतं सर्वांना. आणि आता कामिनीच्या ग्रुपचे नाव स्टेजवर घेतलं होतं आणि त्या तिघांनीही मस्त प्रेझेंटेशन केलं. परीक्षक त्यांच्या परफॉर्मन्सवर खूप खुश होते. लंच करून त्यांनी बाकीचे 3 प्रेझेंटेशन अटेंड केले. मध्यंतरीच्या वेळेत कामिनीने लकीला खूप वेळा कॉल केला होता आणि लकीने ते एकही उचलला नव्हता. कामिनी आता खूप वैतागली होती. तुम्हा सर्वांचे खूप आभार. मित्रांनो, आपल्या ह्या स्टोरीला जास्त काही प्रतिसाद येत नाही आहे. तुम्हाला जर ही कथा ऐकण्यात इंटरेस्ट नसेल तर मी ही स्टोरी इथे स्टॉप करते. कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.